जसजसे आपल्याला वेगवेगळे अनुभव यायला लागतात, तसतसे आपल्या आवडीनिवडी, आपली मतं बदलायला लागतात. आणि यात आपली आधीची मतं चुकीची, आत्ताची बरोबर असं काही नसतं. आपण फक्त जास्त अनुभवी झालेलो असतो. सध्या भारतात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय अशा बातम्या वाचतीये. त्याचवेळी इथे जर्मनीत मात्र मरणाचं उकडतंय. सध्या इथे उन्हाळा फार आहे असं कोणाला सांगितलं तर युरोपियन उन्हाळ्याचं एवढं कौतुक करतेस, जसं भारतीय उन्हाळा कधी अनुभवलाच नाहीयेस, हे मला हमखास ऐकावं लागतं. भारतात बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्यात बऱ्याच दिवसांसाठी टेम्परेचर फोर्टी क्रॉस झालेलं असतं. तेच इथे एक दोन दिवसांसाठी पस्तीस सदोतीसपर्यंत पोहोचलं तरी इथल्या वेदर ॲपमध्ये, न्यूजमध्ये हीटवेव्ह चालू आहेत, बाहेर जाताना काळजी घ्या, असं काही काही दिसायला लागतं. त्याच्यामुळे इथला उन्हाळा जास्त जाणवतो किंवा जास्त तापलेला वाटतो असं कोणाला सांगितलं तर ते लवकर विश्वास ठेवत नाहीत. युरोपियन उन्हाळ्यात युरोपियन लोक व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी कमी कपड्यात फिरताना दिसतात, बऱ्याचदा जॉगिंग करताना सुद्धा दिसतात. आणि आपण भारतीय मात्र युरोपियन उन्हाळ्यात दहा पंधरा मिनटं जरी बाहेर थांबलो तरी आपल्याला आपली स्किन बर्न होती की काय असं वाटायला लागतं. आपली बॉडी लगेच डिहायड्रेट होऊन दमायला होतं. इथल्या घरांमध्येही काही फारसं वेगळं जाणवत नाही. बराच उन्हाळा असतो, बरंच गरम होत असतं. इंडियामध्ये निदान घरांमध्ये ए सी, निदान सिलिंग फॅन तरी लावता येतो. इथे बऱ्याच युरोपियन कंट्रीजमध्ये ए सी तर जाऊ देत, साधे सिलिंग फॅनसुद्धा नसतात. इथल्या कन्स्ट्रक्शनमध्ये असलेला फरक किंवा एनर्जी सेव्हिंग अशी बरीच कारणं त्यामागे आहेत. त्यामुळे इथल्या बऱ्याच मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये सुद्धा ए सी नसतो. हे सगळं असलं तरी हिवाळ्यातल्या इथल्या कुडकुडणाऱ्या थंडीपेक्षा हा उन्हाळा खूप छान वाटतो. मार्केटमध्ये नवीन फळं, नवीन भाज्या आलेल्या दिसतात. रस्त्यावरती लोकं दिसायला लागतात. हिवाळ्यात दुपारी तीन चार वाजता होणारा सनसेट उन्हाळ्यात मात्र रात्री दहा साडेदहा नंतर होतो. त्यामुळे दिवस एकदम मोठा जाणवायला लागतो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे फेस्टिवल्स अरेंज होतात, लोक वेगवेगळ्या ट्रिप्स काय प्लॅन्स करतात. एकूणच वातावरण एकदम उत्साही आणि लाईव्हली असतं. भारतात असताना तुझा फेवरेट सीझन कोणता असं मला कोणी विचारलं तर मी हमखास हिवाळा सांगायचे आणि आता तोच मी उन्हाळा म्हणून सांगते. आणि हे सांगत असताना माझ्या आवडीत झालेला फरक जाणवून मला आश्चर्य वाटतं. तुम्हाला कधी तुमच्या मतांमध्ये, तुमच्या आवडींमध्ये अनुभवामुळे झालेला फरक जाणवला आहे कधी? जसजसे आपल्याला वेगवेगळे अनुभव यायला लागतात तसतसे आपल्या आवडीनिवडी, आपली मतं बदलायला लागतात. आणि यात आपली आधीची मतं चुकीची, आत्ताची बरोबर असं काही नसतं. आपण फक्त जास्त अनुभवी झालेलो असतो.